नमस्कार, आज 21 जून संध्याकाळचे 6:30 वाजलेत. बघूया आज रात्री कुठे पावसाचा अंदाज असेल, त्यासोबतच 22 जून रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता बनेल या संदर्भाची माहिती. मान्सूनने जवळपास संपूर्ण विदर्भ या ठिकाणी व्यापलेला आहे आणि काहीसा उत्तरेकडे जो अमरावतीचा विभाग आहे या ठिकाणी बाकी आहे. बाकी संपूर्ण विदर्भामध्ये या ठिकाणी मान्सून पोहोचलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातील देखील जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी उत्तरेकडील विभागात बाकी आहे आणि येणाऱ्या जवळपास 23 तारखेपर्यंत किंवा उद्यापर्यंत संपूर्ण मान्सून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये व्यापण्याची शक्यता आहे. परंतु जास्तीत जास्त शक्यता ही 23 तारखेपर्यंत आहे. बंगालच्या उपसागरमध्ये देखील आणि बाकीच्या छत्तीसगडच्या विभागामध्ये देखील मान्सूनने चांगल्यापैकी या ठिकाणी प्रगती केलेली आहे. यानंतर जर आपण कालचा पाऊस जर बघितला, जो मुख्य पाऊस आहे तर कोल्हापूर आणि त्यासोबत सिंधुदुर्गमध्ये चांगल्यापैकी मुसळधार पाऊस बरसलेला आहे. खास करून सिंधुदुर्गचा जो विभाग आहे आणि गोव्यामध्ये अतिशय मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत. सिंधुदुर्गमधील जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 210 मिलीमीटर इतका उच्चांकी पाऊस महाराष्ट्रातील नोंदवला गेलेला आहे. या पाठोपाठ रत्नागिरी आणि रायगडमध्ये देखील मुसळधार पाऊस आहे. माथेरानमध्ये रायगड या ठिकाणी जवळपास 170 मिलीमीटर, कोल्हापूरच्या गगनबावडा या ठिकाणी 170 मिलीमीटर आणि कोल्हापूरच्या त्यासोबत सातारा जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. पुण्यामध्ये देखील मुसळधार पाऊस, पालघर ठाण्यापर्यंत देखील मुसळधार पावसाच्या नोंदी. उत्तरेकडे देखील काहीसा मध्यम ते जोरदार एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. सोलापूरपर्यंत देखील मध्यम ते जोरदार पाऊस. मराठवाड्यातील दक्षिणेकडे लातूर जिल्ह्यामध्ये देखील काहीसा मुसळधार पाऊस आहे. या व्यतिरिक्त विदर्भातील वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाच्या सरी आहे. खास करून अमरावतीच्या पूर्व विभागामध्ये या ठिकाणी 70 मिलीमीटर इतक्या मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. यानंतर आपण सध्याची स्थिती जर बघितली तर तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत, तर ते भंडारा आणि गोंदियाच्या आसपास जोरदार पाऊस देईल अशा प्रकारची स्थिती आहे. या व्यतिरिक्त वर्धा आणि नागपूरच्या काही विभागामध्ये देखील जोरदार पाऊस देईल असा या ठिकाणी देखील ढग आहे. यानंतर तीव्र जे पावसाचे ढग आहेत तर ते आपल्याला वाशिमचा दक्षिण पूर्वेकडील विभाग, त्यानंतर यवतमाळ आणि चंद्रपूरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये बघायला मिळत आहे. या व्यतिरिक्त बाकी ठिकाणी देखील हिंगोलीच्या आसपास गडगडाटी पावसाचे ढग, त्यानंतर बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आहेत, बीडमध्ये देखील आहेत, धाराशिव, त्यासोबतच दक्षिणेकडे देखील एक दुसऱ्या ठिकाणी रायगड, ठाण्यापर्यंत या ठिकाणी आहेत. आज रात्री पावसाचा अंदाज बघितला तर जो मुख्य पाऊस असेल तर तो आपल्याला अकोला, त्यासोबत बुलढाणा, त्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त देखील पावसाचा जोर चांगल्यापैकी मुसळधार स्वरूपाचा असेल तर तो हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या ठिकाणी असणार आहे. तीव्र या ठिकाणी पावसाचं देखील वातावरण आहे. काहीसं नंतर उशिरा वातावरण आपल्या गडचिरोलीच्या आसपास देखील पावसाची शक्यता आहे. बाकी ठिकाणी देखील पावसाची शक्यता बनू शकते. यानंतर छत्रपती संभाजीनगरचा पूर्वेकडील विभाग आणि जालना या ठिकाणी देखील पावसाची शक्यता असणार आहे. खास करून जालना आणि बुलढाण्याच्या आसपास काहीसा जोरदार पाऊस बरसू शकतो.
छत्रपती संभाजीनगरचा उत्तर पश्चिम विभाग आणि जळगावमध्ये देखील या ठिकाणी ढगांची निर्मिती आहे. या ठिकाणी देखील आज रात्री पाऊस होईल. यासोबतच बीडमध्ये देखील निर्मिती आहे. लातूरमध्ये देखील पावसाचा अंदाज असेल. त्यासोबत नांदेडमध्ये देखील या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. परभणीपर्यंत हा पाऊस होईल. यानंतर किनारपट्टीच्या आसपास देखील पालघरपर्यंत पावसाचा आज रात्रीसाठी अंदाज असेल. त्यासोबतच पुणे आणि साताऱ्यामध्ये, कोल्हापूरमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. बेळगावमध्ये देखील आज खास करून पूर्वेकडील विभागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर, साताऱ्यामध्ये देखील आज रात्री पाऊस होईल. सांगलीमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. यानंतर बाकी नाशिकच्या एक दुसऱ्या भागामध्ये थोड्याफार भागासाठी एखादा ढग पाऊस देऊ शकतो, नाहीतर बाकी कुठेही पावसाचा फार जास्त ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. उद्यासाठीचा हवामान विभागाचा प्रमुख इशारा जर आपण बघितला तर ज्यामध्ये जो मुख्य इशारा आहे त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. यानंतर कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या घाटामध्ये देखील मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. रत्नागिरी, रायगडमध्ये देखील मुसळधार पाऊस होऊ शकतो. यानंतर बुलढाणा आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यानंतर बाकीचे मुख्य इशारे जर बघितले तर सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सांगली आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जे असेल तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये हलका पाऊस किंवा एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट होऊ शकतो. ठाणे जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा एकंदरीत हवामान विभागाचा अंदाज होता. उद्यासाठीचा आपला हवामान अंदाज बघितला तर किनारपट्टीच्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यासोबत कोल्हापूरचा घाट, सातारा, पुणे या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. यानंतर काहीसा पावसाची स्थिती बाकी मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये देखील, ज्यामध्ये सातारा, सांगलीचा राहिलेला विभाग, सोलापूर, धाराशिव, बीड, त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर या संपूर्ण ठिकाणी पावसाचा अंदाज असेल. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव आणि नाशिकच्या काही विभागामध्ये जोरदार पावसाची शक्यता बनेल. अशाच प्रकारची शक्यता जालन्याचा उत्तरेकडील विभाग, बुलढाणा या ठिकाणी देखील काहीसा मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. यानंतर पावसाचा जो अंदाज असेल तर तो परभणी, हिंगोली, यवतमाळ, त्यासोबत चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, अकोला, वाशिम, अमरावती या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज असणार आहे. या ठिकाणी मध्यम ते जोरदार, एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची देखील शक्यता असेल. खास करून पूर्वेकडील जो विभाग आहे चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता उद्यासाठी बनेल. यामध्ये यवतमाळचा देखील काहीसा विभाग येऊ शकतो. या व्यतिरिक्त बीड, लातूर, त्यासोबत नांदेड, परभणी या ठिकाणी देखील एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बनू शकते. अशा प्रकारचा एकंदरीत आपला देखील अंदाज होता. आपण चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.